नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सगळ्यात पहिला जय एकवीरा. तर मम्मीने सकाळी सकाळी दिला नाश्ता, अंडा आणि ब्रेड दिला, मस्त खाल्ला आणि तसंच खाली उतरलो. खाली उतरलो, माझ्याबरोबर होतं यशू. तशीच गाडीला चावी लावली आणि निघलो आम्ही मच्छी मार्केटला. मच्छी मार्केटला निघता निघता यशूचं काहीतरी काम होतं, त्याच्या घड्याळाच्या वाटतं काहीतरी सेल संपलेले आहे, तर ती गेली घड्याळाच्या सेल टाकायला. तिच्या तसंच निघलो आम्ही डायरेक्ट मच्छी मार्केटला पोचल्यावर. तर कोणाला मच्छी घ्यायची असेल तर नक्की या, एकदम डोंबिवली स्टेशनच्या बाजूलाच आहे, डोंबिवली वेस्टला. तर चला तसंच आतमध्ये घुसलो मच्छी घ्यायला. आईने त्या दिवशी पिवली वाव आणलेली, आज पांढरी वाव आणली. तशीच मच्छी घेऊन निघलो आणि निघता निघता खाली होता 25 ते 30 किलोचा कटला मासा. मासा बघून यशू डायरेक्ट टेन्शनमध्ये झाली, बाबा बाबा बाबा. तिकडून तसाच निघला पेट्रोल पंपला आणि लास्ट टाइम आपल्या एका मित्राला घ्यायचा राहिला होता व्हिडिओमध्ये, भाईला घेतला. भाई पक्का खुश झाला आणि भाई त्याची मित्र रास मजा घ्यायला लागली त्याची. हे आमची गावांची सगळी जण येरी पोरा. <laughs> तिकडे आलो चॉकलेट घ्यायला. यशू आणि मम्मी कुठेतरी चालले आणि ते हे चॉकलेट घ्यायला आलेत ते, आणि चॉकलेट आता घेतली आणि तसंच निघलो घरा. घरी आलो तर पक्की भूक लागलेली, मस्त वावीची बोटी तळलेली, वावीचा रस्सा होता, भाकरी होती, चांगली झोर घेतली त्याच्यावर. संध्याकाळी आला पीएम माझ्या शॉपवर. काय बड्डे माझा काय खपन आहे.
हॅलो गाय,
सर, कपडे दाखवा ना.
मेल्या.
भाई पक्का मस्तीच्या मूडमध्ये होता, निसता हसत ना भाई. मिनी कॅमेरा नेला पीएमच्या एकदम जवळ.
काय ए काय हा काय आवरा फोकस घे हो.
पीएमला आयटम भेटत ना, पीएमला भावल्यावर झाला प्रेम ना, घेतली पप्पी.
याला आगले.
पीएमची पक्की मस्ती चालू होती, पोरा रास हसत होती, रास म्हणजे रास हसत होती. त्यांना केक कट करायला घेतला पीएम. हॅपी बर्थडे बघा कसा बोलते.
Happy birthday to you. Happy birthday to you.
ऐसा मत करो मेरी जान.
Happy birthday, happy birthday to you. अरे तू का
केक कट करून झाला तर पीएमचा फेमस डान्स बघा.
चौको चौको नियारसा आरशन बघू नको पोरी ग, रंग येत दोन्ही ग.
भाईचा नाचून झाला. भाई बोलतो रील्स काढायला जाऊ. भाई रील्स काढायला गेलो, तिथनं भाईला पार्टी पण पाहिजे होती, पार्टी पण दिली भाई. तसंच तिकडनं घरी निघलो आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला बाय बाय, जय एकविरा. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. धन्यवाद.